नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपला युट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे अ, ट्युशन एरियामध्ये मेन जो परिमल कॉलेज आहे, परिमल कॉलेजपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये दोन हजार स्क्वेअर फुटामध्ये आठ हजार स्क्वेअर फूट बांधकाम, दुकान, अठ्ठावीस रूम असलेली बिल्डिंग विक्रीसाठी आहे. रेट चार कोटी एकवीस लाख रुपये. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांनी नक्की संपर्क करा. शिवाजी महाराज चौकामध्ये आपलं ऑफिस आहे. अ, रेंट जे आहे ते त्या ठिकाणी जवळपास तुम्हाला वीस ते पंचवीस लाखाच्या दरम्यान तुम्हाला अ, व इयरली तुम्हाला त्या ठिकाणी रेंट येऊ शकतं. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं युट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे समोरील बाजूला बघू शकता ट्युशन एरिया आहे. त्या ठिकाणी दुकान देखील अवेलेबल आहे. अठ्ठावीस रूमची बिल्डिंग आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहे. चार कोटी एकवीस लाख रुपये रेट आहे. त्या ठिकाणी ज्यांना कुणाला ट्युशन एरियामध्ये कमर्शियल बिल्डिंग पाहिजे त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. प्लॉट साईज दोन हजार स्क्वेअर फूट आहे. नवीन बांधकाम आहे, गेल्या वर्षीचंच बांधकाम आहे, परंतु सरांची बदली झाल्यामुळे त्यांनी या ठिकाणी लक्ष देणं होत नसल्यामुळे विकत आहेत. ज्यांना कुणाला हॉस्टेल ट्युशन एरियामध्ये किंवा छोटा मोठा कमर्शियल व्यवसायासाठी काय कशासाठी बिल्डिंग पाहिजे तर त्यांच्यासाठी चांगला पर्याय आहे. अं, नवीन बांधकाम आहे. तुम्हाला सॅम्पल रूम आम्ही दे-, दाखवणार. एका मजल्यावरती सात रूम आहेत, आता सात चौक अठ्ठावीस रूम आहेत आणि दुकान आहेत, पार्किंगसाठी व्यवस्था आहे. तुम्ही वन बी एच के देखील रेंटवरती देऊ शकताय. अं, असं देखील त्याला अटॅच रूम केल्यानंतर आपल्याला one B H K one B H K देखील करता येऊ शकतं. दोन तुम्हाला सॅम्पल रूम या ठिकाणी जातो. एका मुलाला ऐंशी हजार रुपये फीस आहे. एका रूममध्ये तुम्ही दोन तीन कॉट ठेवू शकताय. समोरील बाजूला बघू शकता अटॅच बाथरूम आहे. या ठिकाणी मुलांसाठी, अ, कपडे, त्यांचं पुस्तक असतील त्यांच्या ठेवण्यासाठी साहित्य या ठिकाणी जागा केलेली आहे. समोरील बाजूला बघू शकताय हे अटॅच बाथरूम. संपूर्ण रूम जे आहेत त्या सेम रूम आहेत. ज्यांना कुणाला रूम बघायचे असतील, अधिक माहिती पाहिजे असेल त्यांना शिवाजी महाराज चौकामध्ये आपलं ऑफिस आहे, त्या ठिकाणी तुम्ही व्हिजिट करू शकता. धन्यवाद.